माणूस सर्व विसरू शकतो, फक्त ते क्षण सोडून जेव्हा त्याला आपल्या माणसांची गरज होती आणि ते सोबत नव्हते. तेव्हा खूप हर्ट होतं जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत एखादी गोष्ट शेअर करू पाहतो, पण ती व्यक्ती ज्या पद्धतीने आपल्याशी बोलत असते ते पाहून आपण ती गोष्ट त्या व्यक्तीसोबत शेअर करू शकत नसतो. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतात. कधी कधी नसीब आपल्यासाठी अजून काहीतरी चांगले लिहित असते, फक्त ते प्रत्यक्षात येईपर्यंत आपल्याकडे संयम हवा. कुणाच्या चांगलेपणाचा एवढा पण फायदा उचलू नका की त्यांना स्वतःला त्यांच्या चांगलेपणाचा तिरस्कार वाटेल. जी माणसं आपल्या छोट्या छोट्या गोष्टीवर रागावत असतात ना, तीच लोकं आपली मनापासून काळजी करत असतात. कुणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. माफी चूक करणाऱ्याला दिली जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही. आयुष्यात सर्व काही मनासारखं नसतं मिळत. कुणाची इच्छा तर कुणाचं प्रेम अपूर्ण राहून जातं. त्या लोकांना कधीच विसरू नका ज्यांनी तुम्हाला तेव्हा साथ दिली होती जेव्हा तुमच्यासोबत कुणी नव्हते. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. मी आहे ना तुझ्यासाठी म्हणणारे खूप आहेत, पण तेव्हा मन उदास असतं ना, तेव्हा विचारणारं पण कुणी नसतं. एखाद्याला विचार न करता खूप बोलून नंतर सॉरी म्हणणे हे म्हणजे काच तोडून त्याला सेलोटेप लावण्यासारखं असतं. तीच व्यक्ती आपली असते जी कुणा दुसऱ्यासाठी आपल्याला दुर्लक्ष करत नाही. शोधायचं असेल तर काळजी करणारे शोधा, वापर करणारे तर स्वतःहून तुम्हाला शोधत येणार. ह्या छोट्याशा जीवनात खूप मोठा धडा मिळाला आहे. नातं सर्वांसोबत ठेवा, पण अपेक्षा कोणाकडून नका ठेवू. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरीसुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. संपली नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा ज्यांना भेटल्यावर वाटायचे हे आयुष्यभर साथ देणार. नातं हे हात आणि डोळ्यासारखे असले पाहिजे. हाताला लागले तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आले तर ते पुसायला हातच पुढे येतात. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली. प्रेम हे अशा व्यक्तीचा शोध नाही ज्याच्यासोबत आपल्याला जगायचं आहे. प्रेम हे अशा व्यक्तीचा शोध आहे ज्याच्या विना आपण जगू शकत नाही. कोसळणारा पाऊस पाहून मला नेहमी एक प्रश्न पडतो, माझे तर ठीक आहे, पण हा कोणासाठी रडतो? आपण नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपण असल्याने कोणी नाराज नाही झालं पाहिजे. आकाशाला टेकतील असे हात नाही माझे, सगळं काही साठवून ठेवतील असे डोळे नाही माझे, पण तुझे प्रेम साठवून ठेवेन एवढे हृदय नक्कीच आहे. आधी मला वाटायचं की प्रेम मिळवायला नशीब लागतं, पण आता समजतंय प्रेम कुठंही मिळतं, पण प्रेम करणारी व्यक्ती भेटायला आणि त्या व्यक्तीचं खरंच प्रेम असायला नशीब लागतं.